येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, आपण पाहतात आपलं लोकप्रिय चॅनल SK9 Yeola news आणि आज बातमी आहे डॉक्टर्स डे निमित्त. येवल्यात डॉक्टर्स डे निमित्त वृक्षारोपण मोहीम हाती घेण्यात आली असून एक वर्षापूर्वी लावलेल्या वृक्षाचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांच्या संकल्पनेनुसार गेल्या वर्षी वृक्षसंवर्धन मोहीम हाती घेण्यात आली होती. येवला शहर व तालुक्यात ठिकठिकाणी वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या सहकाऱ्यांकडून वृक्षसंवर्धन मोहीम हाती घेण्यात आली होती व ती जोपासण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर गौशाळा मैदान या ठिकाणी कदंब वन, वडवन, गेवराई या प्रकारचे वनं या ठिकाणी लावण्यात आले होते. एक वर्षापूर्वी त्यांचे संगोपन देखील सुरू होते, म्हणून यावर्षी वडवन या ठिकाणी केक कापून वृक्षांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी किरण देशमुख हे देखील उपस्थित होते. यांच्यासह डॉक्टर्स असोसिएशनचे सर्व सदस्य व महिला असोसिएशनच्या सर्व सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर किरण देशमुख यांनी सर्व डॉक्टर्सना डॉक्टर्स डे निमित्त शुभेच्छाही दिल्या. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
डॉक्टर्स दिनानिमित्त सर्व येवला शहरातील व तालुक्यातील सर्व डॉक्टर, सन्माननीय डॉक्टरांना मनपूर्वक शुभेच्छा. सर्व सन्माननीय डॉक्टर्स असोसिएशनने जो येवला शहरामध्ये जो वृक्ष संवर्धनाचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, त्या उपक्रमाला एक वर्ष पूर्ण झालेलं असून आत्ता आपण सर्वांनीच त्याचं प्रात्यक्षिक बघितलेले आहे की प्रत्यक्ष कारण बऱ्याचदा काय होतं, वृक्षारोपण केलं जातं परंतु त्याचं संवर्धन वेगवेगळ्या कारणाने होत नाही. परंतु इथं केवळ वृक्षारोपणच नसून त्याचं संवर्धन, त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या विविध प्रजाती आहेत, या निमित्ताने आज मला बऱ्याचशा मलासुद्धा काही अनेक प्रजाती नव्याने पाहायला मिळाल्या. ही जी त्यांनी जे हा जो उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे, हा उपक्रम पुढे चळवळीचं स्वरूप व्हावं आणि येवल्याचा एक वृक्ष संवर्धनाचा एक नवीन पॅटर्न तयार व्हावा, या निमित्ताने मी एवढी शुभेच्छा देतो.
एक वर्षापूर्वी डॉक्टर असोसिएशनने जे वृक्ष लागवडीचे जे काम हाती घेतलेलं होतं ते काम आज एकदम छानरित्या चाललेलं आहे. 100% वृक्ष हे इथं जसेच्या तसे मागच्या वर्षीची जी ग्रोथ आहे ती मिळालेली आहे. तर याबद्दल आम्ही जे आहे ह्या वृक्षांचा बर्थडे साजरा करत आहोत आणि हा बर्थडे साजरा करत असताना मला फक्त एकच गोष्ट नमूद करायची आहे. हा येवला पॅटर्न हा युनिक पॅटर्न आहे. याच्यामध्ये देवराई, त्याचबरोबर वडवण आणि त्याचबरोबर कदंबवन हे तिन्ही प्रकार याच्यामध्ये जे आहेत, हे युनिक पॅटर्न जो आहे तो नाशिक जिल्ह्यात हा आमचा एकमेव आहे आणि सर्व लोकांनी जो आहे तो ह्या पॅटर्नवर काम करावं अशी मी त्यांना आव्हान करतो. धन्यवाद.
तर सर्व डॉक्टर्स कलिग्सना खूप खूप शुभेच्छा. आज <coughs> जो काही वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की सगळीकडे वृक्षारोपण जे होतं ते विदेशी वृक्षांचं होतं. तर मी सगळ्यांना आवाहन करेल की आपले देशी जे वृक्ष आहेत, जसं कदंब आहे, बाकीचे चिंच आहे किंवा वड आहे, अशा प्रकारच्या वृक्षांचं वृक्षारोपण करावं. कारण विदेशी कोणत्याही झाडांपासून फार फायदा होत नाही आणि त्या झाडांवर पक्षी घरटं करत नाही, पक्षी येत नाही. तर आपल्या देशी झाडांचं प्लांटेशन करून त्यावर पक्ष्यांना बहरण्यासाठी जागा द्या, त्यांना घरटे करण्यासाठी जागा द्या आणि भरपूर पक्षी येतील तर पोलिनेशन पण होईल आणि त्याप्रमाणे आपली वनराईसुद्धा वाढेल अशी मी अपेक्षा करतो.
डॉक्टर्स असोसिएशनतर्फे एक वर्षापूर्वी झाडांची लागवड करायसाठी जे अभियान राबवलं होतं त्याला आज एक वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त आज एक वर्षाच्या निमित्ताने झाडांचा केक कापण्याचा वाढदिवसाचा कार्यक्रम गोशाळेतर्फे आणि सर्व डॉक्टर असोसिएशनतर्फे साजरा करण्यात आला. असंच कार्य सतत सर्वांच्या सहमतीने घडत राहो आणि वृक्षाची लागवड हो असे मी सर्वांना आवाहन करतो.
चल, गुड मॉर्निंग एव्हरीवन. सर्वप्रथम डॉक्टर्स डे निमित्त सर्व डॉक्टर्स जे इथे आमच्या आज येवला मेडिकल असोसिएशनचे आलेले आहेत, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मागच्या वर्षी आम्ही इथे वृक्षारोपण केलं होतं डॉक्टर्स डे निमित्त, त्याचा आज वाढदिवस आहे आणि आज केक कापून आम्ही ते साजरा केला. सर्व महिला डॉक्टर्स लोकांचं पण यामध्ये योगदान आहे. माझं सगळ्या महिला वर्गांना हेच सांगणं आहे की आपल्या घरापुढे, कुंडीमध्ये असेल, दारापुढे असेल, सगळीकडे वृक्षाची लागवड करा, बीज तरी लावा. म्हणजे त्याच्याकडून आज जो आपण करू, 25 वर्षानंतर, 10 वर्षानंतर पुढची पिढी आपल्याला त्याचं खूप त्याचा उपयोग होईल आणि आपली आठवण म्हणून काहीतरी राहील. कालच मी ऐकलं की आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सरांनी सांगितलंय की प्रत्येक माणसाने, लेडीज असो जेंट्स असो, सर्वांनी आपल्या जन्मदाता आईच्या नावाने एक झाड लावा, असं काल पंतप्रधानांनी आवाहन केलेलं आहे. तर त्यामुळे मी सर्व महिलांना विनंती करते की आपल्याकडून जसं घडेल, कुंडीत, घरात, दारापुढे किंवा कुठेही तुम्हाला रिकामी मोकळी जागा दिसली तर एक वृक्षारोपण करावे. धन्यवाद.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.